पावसाचा आनंद घेत असताना सहा वर्षीय चिमुकलीचा वीज कोसळल्यामुळे मृत्यू झाला. संजय गांधीनगर गल्ली नंबर दोन मधील परिसरातील रहिवासी निलेश दंदे यांची मुलगी निवी वय वर्ष सहा ही आपल्या बालमैत्रिणीसोबत शेजारच्या घराच्या छतावर पावसाच्या पाण्याचा आनंद घेत होती. दरम्यान तेवढ्यातच कडाक्याची वीज कोसळली, त्यामुळे ती खाली बेशुद्ध होऊन पडली. तात्काळ तिला तिच्या कुटुंबियांनी तीन चार खाजगी दवाखान्यात दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र येथील डॉक्टरांनी तिला दाखल करून घेतले नाही. अखेर तिला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. येथे डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केले होते. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. संबंधित कुटुंबाला आज अमरावती लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी भेट देत सांत्वन केले आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
ते करू करू.
किती दिवसात
एक रिपोर्ट करू तुम्ही उद्या जा.
दुसरी मुलगी काय ते जे जे जखमी होती
ते
ते ते जखमी झाले काय?
नाही नाही, व्यवस्थित आहे घरी.
घरी, हा, हा.
घरीच आहे. हा. हे
घरी शेजारी घरी खेळत.
हा, तिथं खेळत होते.
पाच सहा मुली होत्या तसं खालीच खेळत होते, नंतर वर गेले.
ते काय अं, म्हणजे समजा पंधरा वीस फूट फुटही नाही अंतर पाहिजे दुस- म्हणजे दुसऱ्या माणसासाठी एवढं जरी अंतर असलं तरी वाचतं.
हा. वाचतात.